Premachigoshtha ही मालिका आज खूप छान दाखवली आहे त्यांनी. तर सुरुवातीला आपण बघतोय की सईने ह्या मुक्ताला म्हटलेले असते की मला मॉडेल कशी रॅम्प वॉक करते वगैरे दाखव मुक्ताई म्हणून. तर ही मुक्ता तिला दाखवत असते की मॉडेल अशी चालते, अशी बोलते. ती सईला एक छानशी ओढणी घेऊन देते आणि तिला फॉलो करायला सांगते. आता मुक्ताचं हे हसणं, बोलणं, दिसणं सगळं सागर बघत असतो लांबून. आता सागरने मनाशी ठरवलंय की त्याला त्याची मॉडेल मिळाली आहे. पण आता त्यांनी ह्या आदित्यचं सीन दाखवलाय. या आदित्यने शाळेत एका मुलाला खूप मारलंय आणि मग त्या प्रिन्सिपलनी या सावनीला बोलवलंय. तो दुसरा मुलगा आदित्यची कंप्लेंट करत असतो, आंटी ह्या मुलाने मला खूप मारलंय. प्रिन्सिपल म्हणतात हे असे मोठे केस घेऊन हा फिरतो, टॅटूज काढतो, मोबाईल अलाउड नसताना सुद्धा हा वर्गात मोबाईल घेऊन येतो. काय हो सावनीजी, काय चाललंय हे मला कळतच नाहीये. आज ह्या मुलाशी तो भांडलाय ना, तो आमच्या ट्रस्टीजच्या रिलेशनमध्ये, तुमच्याकडे काही उत्तर आहे का याचं? मी काय उत्तर देऊ वरती? सावनी आदित्यला म्हणते, अरे आदित्य सॉरी म्हणत्या मुलाला. पण हा आदित्य उद्धटपणे म्हणतो, सॉरी माय फूट, मी नाही म्हणणार मम्मा याला सॉरी बिरी. अरे मम्मा ही शाळाच वाईट आहे, इथली मुलं पण खूप बोरिंग आहे. आणि हा निखिल मला म्हणत होता की हर्ष अंकल माझे पप्पा नाही आहेत, सगळ्यांना माहिती आहे माझे पप्पा कोण आहे ते, सगळ्यांना माहिती आहे ना माझे पप्पा कोण आहे. हा जर परत परत बोलला तर मी याला परत परत मारेल मम्मा. प्रिन्सिपल म्हणतात बघा हो मॅडम, ही पद्धत आहे का याची बोलायची? तुम्हाला ॲडमिशन दिलं तेव्हाही हेच घडलं होतं. सावनी म्हणते अरे आदित्य ही पद्धत आहे का बोलायची? मग त्या प्रिन्सिपल म्हणतात नाही ऐकणार तो तुमचं, तो कोणाचंच ऐकत नाही. त्या क्लास टीचरच्या समोर मारलंय आदित्यने याला. उद्या जर टीचरच वर्गात नसेल तर हा काय करेल, कोण जबाबदारी घेणार आहे याची? सावनी म्हणत असते सॉरी हो मॅडम, खरंच सॉरी, मी बोलते त्याच्याशी. काय ना त्याच्या वडिलाच्या नावाला घेऊन तो जरा पॉझिटिव्ह आहे. तेव्हा आता या प्रिन्सिपल म्हणतात हो मला त्याची बॅकग्राऊंड सगळी माहिती आहे, पण ही आमच्या शाळेची शिस्त नाहीये. सावनी म्हणते मॅडम मी बोलते त्याच्याशी, तो परत असं नाही वागणार. प्रिन्सिपल आता आदित्यला आणि त्या दुसऱ्या मुलाला म्हणतात सॉरी म्हणा एकमेकांना. मग आदित्य आणि निखिल एकमेकांना सॉरी, मग त्यांना वर्गात पाठवण्यात येतंय. मग आता या प्रिन्सिपल म्हणतात हे बघा सावनीजी, या आधी सुद्धा आम्ही आदित्यला वॉर्निंग दिली आहे, पण आता आमच्या स्कूलच्या चाइल्ड थेरपिस्टकडे आदित्यला जावे आणि काउन्सिलिंगचे सेशन त्याला अटेंड करावे लागतील. सावनी म्हणते हे काय बोलताय तुम्ही मॅडम, कुठला विषय कुठे नेताय? प्रिन्सिपल म्हणतात मी फक्त समुपदेशन म्हणतीये, त्याच्या डोक्यात जे वडिलांविरुद्ध राग आहे ना ते सगळं सॉर्ट आउट करावं लागेल, हेच वय आहे ते काढायचं, आणि चाइल्ड थेरपिस्ट त्याच्याशी या विषयावर व्यवस्थित बोलती. सावनी म्हणते अहो पण हे सगळं जरा जास्ती होईल. मग आता या प्रिन्सिपल म्हणतात नाही मॅडम, आम्हाला हे करावंच लागेल, त्याला काउन्सिलिंगचे सगळे सेशन अटेंड करावेच लागतील, आम्ही हे सगळं करून तुमच्या मुलाची मदतच करतोय, पण प्लीज असं जर नाही घडलं ना तर आम्ही त्याला शाळेतून काढून टाकू. आता सावनीची इच्छा तर नाही आहे, पण प्रेक्षकांना पुढे त्यांनी खूप मोठा ट्विस्ट घेतला आहे. या आदित्यची थेरपिस्ट दुसरी तिसरी कोणी नसून मुक्ताची आई असणार आहे. आता मजा येणार आहे बघायला. तर आता हा सीन पण खूप भारी दाखवला आहे त्यांनी. सागर या मुक्ताला विचारायचा प्रयत्न करत असतो की तुम्ही माझी मॉडेल व्हाल का?
मुक्ता घराची साफसफाई करत असते, सागर तिच्या मागे मागे करत असतो. सागर जवळ आल्यावर मुक्ता म्हणते, तुम्हाला काही हवंय का, चहा हवाय का? सागर म्हणतो, नको नको, मला काही नको. ऐका ना, मला जरा बोलायचं होतं तुमच्याशी. मुक्ता म्हणते, अरे हां, बरी आठवण झाली, माझंही काम होतं तुमच्याकडे. सागर म्हणतो, माझ्याकडे? मुक्ता म्हणते, हां हो, त्या भिंतीवर ना जरा जळमटच झाली आहे, जरा काढा बरं, उंची नाही पुरली ना तर टेबल घ्या आणि काढा. हं. सागर चिडतो आणि म्हणतो, माझ्या उंचीचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? <laughs> मुक्ता म्हणते, तसं नव्हतं म्हणायचं मला, म्हणजे हात नाही पुरला तर काय कराल ना. सागर एकटाच बडबडत असतो, मागून मागून काय मदत मागितली जळमट काढायची. अहो ऐका ना माझं, मी काय म्हणतोय, म्हणजे माझी कंपनी ना प्रोडक्ट लॉन्च करतीये. मुक्ता झाडता झाडताच त्याच्याशी बोलत असते, हे उचलता का जरा? बरं बरं, काय मदत करू मी तुम्हाला? सागर काही बोलणार तेवढ्यात मुक्ता म्हणते, अहो हे अख्खं कार्पेट उचला, असं अर्धवट काम नका करू बरं. सागर म्हणतो, अरे म्हणजे मला म्हणायचंय की मला ना एक मॉडेल हवी आहे प्रोडक्टसाठी. मुक्ता म्हणते, अरे हां, माझ्या क्लिनिकमध्ये ना 2-3 छान दिसणाऱ्या मुली येऊन गेल्यात, नाही म्हणजे एक मॉडेलच आली आहे आमच्या क्लिनिकमध्ये, मी बोलते तिच्याशी तुमच्यासाठी. सागर म्हणतो, मॉडेल मिळाली आहे मला. आता मुक्ता म्हणते, कोण मॉडेल आहे? आता सागर म्हणतो, ही काय माझ्या समोर आहे. मुक्ता म्हणते, काय, मी तुमच्या प्रोडक्टसाठी? वाव, म्हणजे तुम्ही फिशरिंग सोडून झाडूचा उद्योग कधीपासून सुरू केलाय? <laughs> मुक्ता सागरला चिडवते, अरे वा, ह्याच ऑपॉर्च्युनिटीसाठी तर मी तुमच्या घरात आले होते, स्वामी बघताय ना तुम्ही. आता सागर म्हणतो, वा वा, अभिनंदन अभिनंदन, तुम्ही माझ्या मॉडेल झालात आता. थांबा थांबा, मी मिहीरशी बोलतो फोनवर आणि तो तुमच्याशी पैशाबद्दल वगैरे सगळं डिस्कस करून घेईन. सागर मिहीरला फोन लावतो आणि म्हणतो, मिहीर मॉडेल मिळाली. आता मुक्ता सागरला खालून कुंचा मारत असते. <laughs> सागर पळायला लागतो, अहो काय करताय तुम्ही, मारताय का मला? मुक्ता चिडते आणि म्हणते, मी कोण वाटले तुम्हाला, तुमची मॉडेल काही वाटतं का तुम्हाला बोलायला? ही आयडिया आली कुठून तुमच्या डोक्यात? सागर म्हणत असतो, अहो ऐका हो, तुम्ही सईला दाखवत होतात ना काल मॉडेल कशी असते. आता मुक्ता त्याला मारायचं काही थांबवे ना, ती म्हणत असते, अहो कुठून येतं तुमच्या डोक्यात हे सगळं, सांगा ना. सागर म्हणत असतो, मारू नका मारू नका मला, थांबा थांबा. आता प्रेक्षकांनो, मुक्ता ओरडते, सागर सागर काय झालं तुम्हाला? तर सागरने हे स्वप्न पाहिलेलं असतं. मुक्ता म्हणते, सागर गुड मॉर्निंग, बरे आहात ना तुम्ही? त्याच्या हातात झाडू असतो. सागर म्हणतो, झाडू झाडू मागे घ्या तुमच्या हातातला. मुक्ता म्हणते, काय होतंय तुम्हाला? सागर म्हणतो, मी बरा आहे, तुम्ही झाडू घेऊन का उभा आहात? मुक्ता म्हणते, अरे ती नीता गावाला गेली आहे ना, ही कामं आपल्याला करावी लागतील, अहो सगळ्यांना करावी लागणार आहे, तुम्ही ती जळमटं काढाल का प्लीज? <laughs> सागर म्हणतो, हा माहिती आहे मला जळमटं, माझी उंची कमी आहे, मी टेबलावर उभं राहू असंच म्हणताय ना तुम्ही? नाही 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 नाही, मला वेळ लागेल, मी चाललो. आता मुक्ता म्हणते, अहो मी कुठे उंचीबद्दल बोलतीये, ठीक आहे कमी तर कमी, उंची कमीच आहे म्हणा तुमची. <laughs> मुक्ताला कळे ना सागरला नेमकं झालं काय, पण छान दाखवलं नाही हा सीन. आता ही सावनी सागरच्या ऑफिसमध्ये येते आणि विचार करायला लागते की सावनी, अरे तुझ्यापेक्षा बेटर मॉडेल कुठेच नाहीये. आला सागर मोठा म्हणणारा, तुझ्यापेक्षा बेटर मॉडेल आहे म्हणे. हं, सावनी आहे मी सावनी, मला बनवल्यानंतर देवाने पण ब्रेक घेतला होता, नाही बनवली माझ्यासारखी पुन्हा कोणी. आता हा सागर 24 तासात कुठून नवीन मॉडेल आणणार आहे माझ्यापेक्षा जास्ती सुंदर.
तेवढ्यात सागर येतो आणि म्हणतो, इथे काय करतेस ग तू? सावनी म्हणते, कुठे असायला हवं सागर मी? कम ऑन, असं काय करतोस रे? ती त्याच्या कोटला हात लावायला जाते तेव्हा सागर तिचा हात झटकतो आणि मागे सरकतो. मग आता सावनी म्हणते, ठीक आहे, मुद्द्यातच बोलूया, कधी करायचं आहे मग फोटोशूट? मग सागर म्हणतो, हे कॅम्पेन तुझ्या फोटोशूटसाठी नाही आहे सावनी, तीच मॉडेल करेल हे फोटोशूट जी माझ्या कॅम्पेनसाठी काम करेल. सावनी म्हणते, ए काय सागर, तुझ्या हातात असलेली वेळ आणि ब्युटी पाहता तुला माझ्यासारखी सुंदर स्त्री मिळणं शक्यच नाहीये. मी जर गेले ना तर. सागर म्हणतो, मग प्लीज जास तू इथून, माझ्याकडे मॉडेल आहे. सावनी म्हणते, कोण आहे ती मॉडेल? आता प्रेक्षकांनो, सागर एवढं सुरेख उत्तर देतो ना तिला. तो म्हणतो, आहे एक मुलगी जी दिसली ना तरी आयुष्य सोपं वाटायला लागतं. सागर मुक्ताला इमॅजिन करून बोलत असतो. तो म्हणतो, आहे एक मुलगी जिला आनंद झाला ना की तिच्या डोळ्यातले तारे चमकायला लागतात. एक अशी मुलगी जिच्या डोळ्यात पाणी आलं ना की दिवस संध्याकाळ होऊन जातो आणि ती हसली की पाऊस येतो. ती साधीच आहे आणि साधीच राहील. भरमसाठ मेकअपचा झगमगाट नाहीये तिच्या चेहऱ्यावर, पण एखाद्या वातीसारखी ती लख्ख तेवत राहते. जिथे असेल ना तिथे. प्रोफेशनल मॉडेलचा रुबाब नसेल तिच्यामध्ये, पण एकदा बघितलं ना तिच्याकडे की बघतच राहावं वाटतं. असा आपलेपणा तिच्यामध्ये आहे. नको मला इतक्या सुंदर मॉडेल्स, कारण जिच्या नजरेतला शांतपणा समोरच्याची मन जिंकून घेईल ना असं कोणीतरी आहे माझ्याकडे. अरे वा, सागर तर एकदम शायरच झाला. असो, पण आता तो सावनीला म्हणतो, सावनी मला माझी मॉडेल मिळाली आहे, सावनी तू आता जाऊ शकतेस. आता सावनीला इतका राग आलाय प्रेक्षकांनो, ती विचार करते, आत्तापर्यंत ह्याने माझ्यासाठी कधी कविता नाही केली आणि अशी मुलगी कोण आहे तिच्यासाठी हा कविता वगैरे करायला लागलाय. खरंच याच्या आयुष्यात अशी कोणी मुलगी आहे? आता सावनीला जेलसी फील होते तरी ती म्हणते, अच्छा कोण आहे रे ती मुलगी सागर? सागर म्हणतो, तुझी उत्सुकता कळते ग मला, पण लवकरच तुझी आणि तिची भेट होईलच. सावनी मोठ्याने हसते आणि म्हणते, आहा अच्छा, म्हणजे हे सगळं तू इमॅजिनेशनमध्ये विचार करतोय का, प्रत्यक्षात काहीच नाहीये. अरे तू कोणाला काय दाखवणार रे सागर? बरं, फक्त 24 तास आहेत हां तुझ्याकडे, या 24 तासात तुला मॉडेल उभी करायची आहे, नाहीतर तुझ्या प्रोडक्टची मॉडेल मीच होणार. त्याच्या टेबलवर एक मातीचं घड्याळ आहे, ते तिने उपडं केलंय आणि म्हणते, तुझा टाइम आता स्टार्ट झालाय. सागर सावनी गेल्यावर विचार करतोय, कसं करू मी आणि मुक्ताला कन्व्हिन्स करू. आता इकडे मुक्ताची आई मुक्ताला सांगतीये की आदित्यच्या म्हणजे सईच्या शाळेतून फोन आलाय, आदित्यसाठी काउन्सिलिंगला मला बोलवलंय. अगं मुक्ता, मी शाळेची ऑफिशियल काउन्सिलर आहे, पण सागरचा मुलगा आदित्य माझ्याकडे पाठवतील असं वाटलं नव्हतं ग मला. काय ना Mukta, modern family, modern problems, आता सोल्युशन पण मॉडेलच काढावं लागेल ना मला. म्हणजे पूर्वीच्या काळी कसं आई आजी एकत्र कुटुंब पद्धती होती ना, आत्या मावशी. आता तर हम दो हमारे दो, म्हणजे अशा काळामध्ये सायकोलॉजिस्ट, थेरपिस्ट यांची गरज पडतेच. हां अगं मुक्ता, याचा फायदा होतो नाही म्हणजे खरंच होतो, पण तुला एक सांगू का मुक्ता, ह्या आदित्यच्या बाबतीत ना जे काही संस्कार करायचे ना ते तिची आईच करू शकते. मला अवघड वाटतंय ग हे सगळं. मुक्ता म्हणते, अगं आई आपण असा विचार करूया ना, ही संधी नशिबाने आपल्याला दिली आहे. नाही म्हणजे शाळेने तुला सांगितलंय ना काउन्सिलिंग करायला, म्हणजे कदाचित हे आपल्याला फायद्याचं होईल ना. आता मुक्ताची आई म्हणते कोणाला? मुक्ता म्हणते अगं सगळ्यांना, सईला, सागरला, मला. आता ह्या म्हणतात अगं मुक्ता अवघड आहे. मुक्ता म्हणते आई त्याच्या मनात कडवटपणा आहे ना, हा सागरसाठी आहे कडवटपणा. सागर पण खूप डिस्टर्ब असतात ग, त्याच्यामुळे म्हणजे ह्या काउन्सिलिंगमुळे त्याच्या मनामध्ये सागरबद्दल जी अडी आहे ना ती कमी होईल असं मला वाटतं. अगं हे सगळं नीट झालं तर सागर सगळ्यांनाच आनंदात ठेवतील, मला, सईला. माधवीताई मुक्ताकडे एकटक बघायला लागतात. मुक्ता म्हणते काय झालं आई तुला? त्या म्हणतात अगं तू असं बोलायला लागलीस ना की पुरूची मुलगी शोभतेस, अगदी आशाळू आणि स्वप्नाळू. मुक्ता म्हणते आई तू माझ्या चुका काढतीयस. माधवीताई म्हणतात अगं चुका नाही काढत आहे मुक्ता, अगं हे रिस्की आहे. त्या सावनीला जर कळलं ना कोर्टाची परवानगी नाहीये आणि सागरच्या कुटुंबाशी आपण बोलायचा प्रयत्न करतोय तर ती तमाशा करेल ग, काय होईल पुढे? ती सावनी खूप इश्यू करेल, तिला ऐकतं कोलीत मिळेल. मुक्ता म्हणते आई तूच म्हणलीस ना मी बाबासारखा विचार करतेय, तू बघ ना समजा हे जे काही तू बोलतीयस असं काही झालंच नाही तर थोडा पॉझिटिव्ह विचार कर ना. आणि अगं आई आदित्य आणि सागरला एकत्र आणायची संधी आहे आपल्याकडे. आता माधवीताई म्हणतात अगं मुक्ता जर आणि तर ह्यापेक्षा धोकादायक काही नसतं या जगात, असा विचार कर, हे उलटं घडलं तर काय व्हायचं? मुक्ता म्हणते अगं आई तू एकदा तर प्रयत्न कर ना, थोडा पॉझिटिव्ह विचार कर, गैरसमज दूर करणं आपल्या हातात आहे की नाही, आपण मागे नको फिरूयात. दोघीच नाही, मी सागरला पण इन्व्हॉल्व करेल ना यामध्ये. आता या माधवीताई म्हणतात सागर त्याला कसं इन्व्हॉल्व करशील तू या सगळ्यात? आता म्हणते ते माहिती नाही मला ते कसे इन्व्हॉल्व होतील, पण मी काहीतरी नक्की करेल ज्यामुळे सागर यात इन्व्हॉल्व होतील. आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आता पुढे आपण बघतोय मुक्ता सागरला नकार देते मॉडेल होण्यासाठी. ती म्हणते मला जमणार नाही. आता हा सागर माधवीताईंना पण कन्व्हिन्स करतो मुक्ताला मॉडेल म्हणून प्लीज तुम्ही म्हणजे तयार करा, पण मुक्ता नाहीच म्हणते. सागरने आता होप सोडलेले असतात, त्यामुळे आता ऑफिसच्या मीटिंगमध्ये सावनी म्हणते मीच असणार आहे तुझी मॉडेल, तुझ्याकडे दुसरी मॉडेलच नाही आहे. आणि ती पेपर साईन करायला घेते आणि मुक्ता तिथे हजर होते. बापरे प्रेक्षकांनो, प्रचंड डायलॉग आहेत या सिरियलमध्ये. प्लीज एखादा लाईक करायला विसरू नका हो, आणि चॅनल सबस्क्राईब करायला सांगायला फार मेहनत जाते. Please subscribe my channel and enjoy my all reviews. धन्यवाद.